लय कंटाळा आलाय मला, एवढा भयंकर कंटाळा आलाय की मी आता जाऊन डायरेक्ट झोपेल, इतका कंटाळा आलाय ऑफिसवरून आज. बाईक चालवत होते त्यामुळे जास्त अजून बोर झाली आहे. हर्षू कुठे आहे मला बघू द्या ते. हर्षू,
सुधार.
ऐ, काय झालंय?
काय? कुठे काय?
मग मी आल्यावरच ना बोल नाही मला.
मी पुस्तक वाचते.
मग मी तुला विचारलं तुला काय काय नाही काय काय तुला ते महत्वाचं आहे का?
इथले कपडे मॅडम.
इथं माझी चालत बहिणीसोबत आणि ते महत्वाचं आहे का?
चल चल.
काय झालंय?
दिवसभर मला एकटीला सोडून गेले आणि काय झालं?
मग तुझ्या गाडीचं काम करू का घरात आता? ऑफिसला नाही का जायचं मी? हा.
मी केले ना काम सगळं आता. माझे कपडे कुठे पडले खाली? बेडवर ठेवले, कडे झाले.
नाही ये की ये. ये अजून काय विचारायचं?
चल.
भांड कुठे ठेवलंय सांग तिला.
चल पटकन. चल आवरू दे मला.
उरक लवकर, चल तुला आज सरप्राईज बाहेर.
वाव, सरप्राईज छानपैकी.
उरक. काय ग?
नाही आवडते माझं
काय चल, काय चल, बैस बैस बैस.
चल ना. तुमचं आवरलं?
हे मुकडा दिखाव. खुश का आता?
माझ्या तोंडावर घेऊन दिले भिकारी.
बघू, बरं झालं तू स्वतः कबूल केलं.
मी पॅन्ट बघ कशी आहे.
पब्लिकने सांगायचं आधी तर कबूल केलं ते बरं झालं. हा का?
घेते मी ते.
खाले.
शेव कांदा दे दिया.
खा.
हो गया. तोंड फुग असेल माझं, जाड तोंड दिसेल.
नाही नाही, एडिटिंग करते ना व्हीएफएक्स सांगते, इकडून कट करते तिकडून cut करते.
तरी पण इथं दिसेल, इथं डबल चिन.
कुठं? हो, तिथून पण कट करून टाकते असं. जिजा, हाय कर.
हॅलो कर, हॅलो कर.
हॅलो.
फ्लँकीज दे ना, हॅलो कर, हॅलो कर, फ्लँकीज दे.
कर लवकर लवकर कर. नाही.
झोपेला आली ती आता.
मम्मी काही कामाचीच नाहीये तुझी, नाही तरी मम्मीचं डोळं झोप आल्यासारखं दिसत.
मला आवडते.
मला दे ना, हे मला दे. धर.
गपकी का ओरडायला लागली तिला बिनकामाची.
काय मग मॅडम, झालात का खुश? निघाला का रुसवा? का अजून करायचे 10,000ची शॉपिंग मध्ये रुसवा निघल?
हो. नाही ते करू थोड्या दिवसांनी.
यायला मला असं भेटलं असतं तर मी 2 दिवस रुसले असते.
नाही, बरं झालं तुझं लग्न झालं. हे तुझं लग्न नसतं झालं तरी तू माझ्यावर रुसली असती.
तेवढं एक आहे.
इकडे बघा, बहिणीला खाऊन पिऊन चारून आणले तर भिजले मी पूर्ण गाडी चालवून. आहे का काय ह्या दोघींना लाजा? नाही. तुला खरं सांगते, हे माझ्यापेक्षा तुम्ही जुळ्या दिसायला लागलाय मला चेहरे.
नाही सांगत.
माझ्यापेक्षा जास्त ह्या सेम सेम वाटतात ना.
तू ते ते नसतं का ग कहाणी, ते कचऱ्याच्या डब्यात उचलून आणली तशी ती.
सकाळी मी काय बोललो तुला? सकाळी मी काय म्हणलं? काय म्हणली सकाळी माहिती का? आता तुला सांगते, ती सकाळी मला असं म्हणली, कचऱ्यावाली गाडी आली बरं का, आम्ही दोघी गेलो कचरा टाकून आलो, आणि काय म्हणली, गाडी लय वेळ वाचली बहुतेक तुला न्यायची राहिली. बरोबर आहे. हे बघा कसे पंच मारतात हाय का. सुंदरीची काय थोडी बी ठेवली नाही यांनी. तू पहिले उठून जाते काय.
लय मोठं लोन काढले.
अगं अंधाराच.